निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच सन 2024-25 ही पेटी आपल्याकडे मागील आठवड्यात आलेली आहे. या पेटीमधील आपण एक एक साहित्याची ओळख करून घेणार आहोत. या पेटीतील 22 क्रमांकाचे साहित्य आहे. साहित्याचे नाव आहे बेरीज कहाणी. तर या बेरीज कहाणी साहित्यामध्ये दोन मोजपट्ट्या आणि बाजूला स्टँड आहे. या मोजपट्टीवर क्रमाने 1 ते 20 असे अंक लिहिलेले आहेत. या दोन मोजपट्ट्यापैकी एक मोजपट्टी ही सरकती अशी फिरती आहे. तर या साहित्याचा उपयोग कसा करायचा हे मी तुम्हाला सांगत आहे. या साहित्यामध्ये या उत्तराच्या चौकटीमध्ये 20 हा अंक आलेला आहे. जेव्हा उत्तराच्या चौकटीमध्ये 20 हा अंक दिसेल तेव्हा या दोन पट्ट्यावरील अंकाची बेरीज ही 20 आलेली असते. सांगा, 19 अधिक 1 18 अधिक 2 17 अधिक 3 16 अधिक 4 20.
20, 20, 20, 20.
अशा प्रकारे या साहित्याचा उपयोग करून आपण 20 पर्यंत बेरीज येणाऱ्या अंकाची बेरीज करू शकतो. यामध्ये या साहित्याचा या पेटीमध्ये समावेश का केलेला असेल तर 1 ते 20 पर्यंतच्या संख्याची आपल्याला बेरीज करता आली पाहिजे आणि दैनंदिन व्यवहारामध्ये आपल्याला 1 ते 20 अंकापर्यंत संख्याची बेरीज करून व्यवहार करता आला पाहिजे. 1 ते 20 अंकाची ओळख झाली पाहिजे. तर आपण या साहित्य संचाचा उपयोग करून आपण कृती करणार आहोत. स्टॉप कर. मुलांनो, या <clears throat> उत्तराच्या चौकटीमध्ये आता मी कोणती संख्या ठेवलेली आहे सांगा.
19.
19. 19 ही संख्या ठेवल्यानंतर या दोन पट्ट्यावरील बेरीज ही 19 येणार आहे. सांगा मोठ्याने, 18 अधिक 1
19,
17 अधिक 2 16 अधिक 3 15 अधिक 4 14 अधिक 5 13 अधिक 6 अशा प्रकारे या साहित्याचा उपयोग करून आपण कृती करू शकतो.
19, 19, 19, 19, 19.
आता मी या साहित्यावर 16 हे उत्तर आणलेलं आहे. चला सांगा आता मोठ्याने तुम्ही.
15 अधिक 1 16, 14 अधिक 2 16, 13 अधिक 3 16, 12 अधिक 4 16, 11 अधिक 5 16, 10 अधिक 6 16, 9 अधिक
छान. अशा प्रकारे 20 पर्यंत आपण उत्तर येईल अशा संख्येची बेरीज करू शकतो. बेरीज कहाणी या साहित्यामधून आपण 1 ते 20 पर्यंतच्या संख्याची बेरीज करता येणे व सांगता येणे ही अध्ययन निष्पत्ती प्राप्त करू शकतो.